भारत दोन हजार तीस मध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांचे आयोजन करणार. भारताने दोन हजार तीसच्या शताब्दी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांची सी डब्ल्यू जी यजमानपदाची बोली जिंकली असून स्पर्धांचे आयोजन अहमदाबाद, गुजरात येथे होणार आहे. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा या ऑलिम्पिकनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या बहुखेळ स्पर्धा आहेत. यात जगातील एकाहत्तर राष्ट्रे व प्रदेशांतील खेळाडू सहभागी होतात. एकोणीसशे अकरामध्ये लंडनमध्ये झालेल्या इंटर एम्पायर चॅम्पियनशिपमधून या स्पर्धेची कल्पना उदयास आली. एकोणीसशे तीसमध्ये पहिल्या अधिकृत स्पर्धा त्यावेळी ब्रिटिश एम्पायर गेम्स नावाने कॅनडातील हॅमिल्टन येथे आयोजित झाल्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून या स्पर्धांनी अधिकृतपणे कॉमनवेल्थ गेम्स असे नाव देण्यात आले. एकोणीसशे बेचाळीस आणि एकोणीसशे शेहेचाळीस वगर वगळता स्पर्धा दर चार वर्षांनी आयोजित केल्या जातात. स्पर्धांचे संचलन व नियंत्रण Commonwealth Games Federation C G एफकडे आहे. भारताने दोन हजार दहामध्ये नवी दिल्ली येथे सी डब्ल्यू जीचे आयोजन केले होते. त्यावेळी भारताने एकशे एक पदकांसह अडतीस सुवर्ण सर्वोत्कृष्ट कामगिरी केली व एकूण क्रमवारीत दुसरा आला. दोन हजार तीसचे आयोजन करण्यासाठी भारतासाठी क्रीडा पायाभूत सुविधा, आंतरराष्ट्रीय प्रतिमा व क्रीडा पर्यटन वाढवण्याची मोठी संधी मानली जाते.